एकीकडे अतिवृष्टीने बाधित असलेल्या जिल्ह्यांमध्ये नुकसान भरपाईचे वाटप सुरू झाले असताना धामणगाव तालुक्यात नुकसान भरपाईचे वाटप तर सोडाच, उलट एक अख्ख्या जुना मंडळ वगळल्याचा आरोप करीत जुना धामणगाव मंडळातील शेकडो शेतकऱ्यांनी अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक श्रीकांत गावंडे, माजी पंचायत समिती सभापती पंकज वानखडे यांच्या नेतृत्वात स्थानिक तहसील कार्यालयात सुमारे तीन तास चक्काजाम आंदोलन करीत निदर्शने दिलीत. शेवटी तीन तासानंतर तहसीलदार वाहुर वाघ यांनी शासनाकडून अनुदान प्राप्त होताच दिवाळीपूर्वी अनुदान वाटपाचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. धामणगाव रेल्वेत जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीने सर्वच मंडळातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. शासनाने दिलेल्या निर्देशानुसार महसूल व कृषी विभागाच्या चमूने पंचनामे करून तसे अहवाल शासनाकडे पाठविले. मात्र जुना धामणगाव मंडळात सरासरीपेक्षा पासष्ट टक्केपेक्षा जास्त पाऊस झाला असताना पाऊस न झाल्याची सबब सांगितल्याने जुना धामणगाव मंडळातील तरोडा, गुंजी, विरुड, वडगाव राजदी, वडगाव बाजदी, दिपोरी, रामगाव, गंगाजळी, जुना धामणगाव, शहापूर, हिरापूर, वाठोडा आणि दाभाडा या गावांना अनुदानापासून वंचित ठेवण्यात आल्याचा आरोप यावेळी आंदोलनकर्त्यांनी केला आहे.
आम्ही तहसील कार्यालय Dhamangaon Railway येथे तहसीलदार साहेब यांच्या कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन जुन्या धामणगाव मंडळीतील सर्व शेतकरी इथे ठिय्या आंदोलन केलं. यामध्ये आम सततच्या पावसामुळे पासष्ट मिलीमीटरच्या वरती पाऊस होऊनसुद्धा जुन्या धामणगाव मंडळ हे मदतीपासून वंचित ठेवल्या गेले आहे. त्यामुळे आम्ही साहेबांना घेराव घातलेला होता. त्यामध्ये असे आम्हाला इथे माहीत पडले की जुन्या धामणगाव मंडळचे आजपर्यंतही आजच्या तारखेतही अनुदान इथे प्राप्त झाले नसून यांनी जे प्रमाणपत्र शासनाकडे सादर करायला पाहिजे ते प्रमाणपत्र तीन दहा दोन हजार बावीस रोजी सादर केलेलं आहे. त्यामुळे आज जो जुन्या धामणगाव मंडळ भागातील एवढा शेतकरी वर्ग आहे हा अतिशय तीव्र यांच्यामध्ये संताप आहे. कारण तू का कारण दिवाळीपूर्वी अनुदान मिळण्याची जी शाश्वती होती ते पूर्णपणे शासनाची धु धुसर होणार आहे. त्यामुळे आम्ही शासनाचा तीव्र या तीव्र शब्दात इथे निषेध करतो. आणि तसेच या भागाचे आमदार प्रतापदादा यांनी काल व्हिडिओ क्लिप्स व्हायरल करून सांगितले की जुन्या धामणगाव मंडळमधील जे शेतकरी आहे हे वंचित राहणार नाही. परंतु या तहसीलदाराच्या ठिय्या आंदोलनामध्ये आम्हाला असं माहीत पडलं की खरोखरच हे प जी व्हिडिओ क्लिप आहे ही अतिशय खोटी असून दादांनी चुकीची व्हिडिओ क्लिप व्हायरल केली असून त्यामध्ये जे अहवाल पाठवला आहे हा तीन दहा दोन हजार बावीसमध्ये पाठवल्यामुळे त्याचे प्रमाणपत्रसुद्धा तहसीलदार साहेब यांनी आम्हाला उपलब्ध करून दिलेलं आहे व अजूनपर्यंतही जुन्या धामणगाव मंडळाचा निधी अनुदान इथं अप्राप्त आहे.
सुमारे तीन तास चाललेल्या या ठिय्या आंदोलनात शेतकरी विरोधी सरकारचा निषेध असो अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी मोहन पाटील घुसडीकर, सुनील सावंत, संजय तायडे, प्रशांत तायडे, विनीत टाले, पवन खुरपडे, सुनील भोगे, चंदू मांडवगणे, मनोज तायडे, अतुल वाघ यांच्यासह असंख्य शेतकरी उपस्थित होते.
आज जुना धामणगाव मंडळामध्ये जे सततच्या पावसामुळे नुकसान झालेलं आहे त्या नुकसान संदर्भात शासन स्तरातर्फे अजून निधी अप्राप्त आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं आंदोलन झालं होतं. आपल्याला आंदोलनाच्या अनुषंगाने सांगू इच्छितो की धामणगाव तालुक्यामध्ये एकूण सात मंडळं आहेत, त्यापैकी सहा मंडळामध्ये जून, जुलै, ऑगस्टच्या दरम्यान झालेल्या अतिवृष्टी म्हणजे पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पावसामुळे जे नुकसान झालं होतं त्यासाठी एकूण सत्तावन्न पॉईंट ब्याऐंशी सत्तावन्न पॉईंट ब्याऐंशी कोटी रुपये एवढा निधी प्राप्त झालेला आहे. तो निधी दिवाळीपूर्वी आपण वाटप करू आणि जर समजा सततच्या पावसाचा सुद्धा आपल्याला निधी प्राप्त झाला तर तोही दिवाळीच्या पूर्वी वाटप करण्याचा प्रशासनाचा प्रयत्न.
सर, यांच्या आजच्या आंदोलन आंदोलनाचा मुख्य मुद्दा होता जुना धामणगावच्या संदर्भात. त्या संदर्भात प्रशासन स्तरावर सद्यस्थिती काय आहे?
ह्या स्तरावरनं नुकसानीचे क्षेत्र जिल्हाधिकारी कार्यालयाकडे कळवण्यात आलेलं आहे. तेथून निधी प्राप्त होताच आपण पुढील कारवाई करू.
Bodhisattva Kale, Vidarbha news, Dhamangaon railway.